अशोक चव्हाण भारतीय जनता पार्टीत आले आणि मोठ्या मोठ्या नेत्यांची विकेट पाडून गेले. पहिली विकेट पडली ती त्या ठिकाणी पंकजा मुंडेंची, त्यानंतर बऱ्याच राज्यसभेच्या उमेदवारांची. मात्र सर्वात मोठी विकेट पडली ती म्हणजे नारायण राणेंची. आता नारायण राणेंचं राजकीय भविष्य काय? नारायण राणे यांचे सुपुत्र आमदार आहेत नितेश राणे. त्यानंतर नारायण राणे 2019 साली पडले होते, शिवसेनेचे त्या ठिकाणी जे खासदार होते ते बनले होते. मात्र आता नारायण राणे केंद्रीय मंत्रीसुद्धा होते आणि पुढच्या वेळेस केंद्रीय मंत्री बनतील का? devendra fadnavis राजकीय चाणक्य सांगितले जातात, त्याची जी चाणक्य नीती तेच मास्टर माइंड डोकं त्यांनी आता इथं चालवलं आहे का? अशोक चव्हाणांना आत घेतलं आणि congress चा एक मोठा नेतासुद्धा फोडला. आता सगळ्याचा सगळा फोकस जो तो अशोक चव्हाणांवर गेला, मात्र आउट ऑफ फोकस झाले ते म्हणजे निलेश राणे. म्हणजे त्यांची राजकीयपणाला लागली ते वेगळंच, मात्र त्यांचे वडील त्या ठिकाणी प्रामुख्याने म्हणजे नारायण राणेचा त्या ठिकाणी कुठेतरी गेम झाला का? कारण नारायण राणे राज्यसभेवर गेले होते, devendra fadnavisांमुळे मला त्या ठिकाणी मंत्रिपद मिळालं, एक मोठा मंत्री झालो मी असं त्यांनी सांगितलं. कणकवलीमध्ये बऱ्यापैकी ताकद नारायण राणेंची होती, मात्र आता 2024ला मोदींच्या नावावर जिंकून येतील का ते? जर खासदारकी देण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीने त्या ठिकाणी केला तर कोणाचा पत्ता काटण्यात येणार, आणि जर खासदारकीला पडले तर पुढचं भवितव्य काय, हाच एक मोठा प्रश्न विचारला जातोय. नारायण राणे यांनी फार टीका केली होती त्या ठिकाणी ठाकरेंवर आणि ठाकरेंच्या सगळ्याच्या सगळ्या मंत्रिमंडळावर. नंतर शिंदे फुटले तेव्हा शिंदेंची स्तुती जोरदार केली नारायण राणे यांनी. त्यानंतर मात्र बरंच काही घडलं महाराष्ट्रामध्ये, राष्ट्रवादीसुद्धा फुटली आणि आता आता congressसुद्धा फुटली. राज्यसभेमध्ये 3 जागा पाठवल्या, त्यात पत्ता मात्र कट झाला नारायण राणे यांचा. आता नारायण राणे पुढची खेडी काय करणार आहेत का भाजपच त्यांच्यावर एक नवीन खेडी करणार आहे? तुम्हाला काय वाटतंय? आता येणारा पुढचं भवितव्य नारायण राणे यांचं काय असेल नक्कीच सांगायला विसरू नका आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद व्हिडिओ बघण्यासाठी.